कोणत्या कारणासाठी बसलेला आहात?
बार्शी नगरपालिकेने जी काय अतिक्रमणाची मोहीम हाती घेतली आहे, तर त्या मोहिमेच्या विरोधात आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही आज शशिकला नवगण यांच्या घराचं अतिक्रमण काढण्यासाठी बार्शी नगरपालिकेने जी जुलमी कारवाई केली आहे त्याच्या विरोधात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही आंदोलन करत आहोत.
याच्यापूर्वी कधी अशी कारवाई करण्यात आलेली आहे का त्यांच्याबद्दल?
नाही, कारवाई त्यांनी कधी केली नाही, पण माहिती अधिकार कार्यकर्त्याच्या तक्रारीमुळं किंवा त्यांनी जो दबावतंत्र वापरला आहे, सातत्यानं ते इथं तक्रारी करतात असं मला मुख्याधिकारी आणि इतर कर्मचाऱ्यांनी काही सांगितलं की बाबा माझ्यावर दबाव आहे, त्यांचं सातत्याने ते अर्ज करतायत. आणि ती जागा बार्शी नगरपालिकेकडे आहे का नाही, म्हणजे ती जागा नगरपालिकेच्या हद्दीत आहे किंवा त्यांच्या मालकीची आहे किंवा त्याचा अधिकार त्यांच्याकडे आहे का नाही, याची कोणतीही कल्पना आज तागायत बार्शी नगरपालिकेला नाही, त्यांना माहिती नाही. तरी त्यांनी त्या बेकरीची, त्या घराची लाईट कट केलेली आहे आणि त्या बेकरीमध्ये 8 ते 10 लोकांचा उदरनिर्वाह चालतो तिथून. ते सगळं कुटुंब हक्क रस्त्यावर आहे. त्या माता भगिनी आज अतिक्रमण होणार पडणार म्हणून शशिकला नवगण या आजारी असल्याने पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे.
बरं, मुख्याधिकाऱ्यांचं नेमकं म्हणणं काय येतंय?
मुख्याधिकारी जेव्हा आम्ही काल भेटायला गेलो तर साहेब आपण हे जे कारवाई करतात त्यांचं चुकीचे आहे, तर त्यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री पाटोळे साहेबांना सांगितलं की बाबा ही जागा आपल्याकडं आहे का नाही हे पहा आणि त्याच्यानंतर आज काहीतरी निर्णय देतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे.
म्हणजे आज तागायत मुख्याधिकाऱ्यांना माहिती नाही की ही जागा नेमकी कोणाची आहे ते. मग बार्शी नगरपालिका नेमकं काय करते याबद्दल आपल्याला काय वाटतं?
बार्शी नगरपालिका ही गेंड्याच्या कातडीची आहे आणि हे झोपलेल्या प्रशासनाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीच्या माध्यमातून आम्ही हे हलगीनात आंदोलन जे करत आहेत हे झोपलेले आहे, हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन आहे. यांना जागा करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही सगळे पदाधिकारी, युवक कार्यकर्ते, मित्रपरिवार आम्ही करत आहोत.
बरं, याच्यामध्ये काही राजकीय वरदहस्त आहे का नगरपालिकेमध्ये, असं तुम्हाला काय वाटतंय का?
नाही, राजकीय वरदास्त मला तर प्रथमदर्शनी दिसत नाही, पण कोणाच्या तरी दबावाखाली नगरपालिका प्रशासन काम करतंय. जे सातत्यानं माहिती अधिकार कार्यकर्त्याच्या माध्यमातून जे या प्रशासनावर दबाव आणतात, स्वतः त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा ते सातत्याने माझ्याकडे अर्ज करतायत की ह्यांची नगरपालिकेच्या माध्यमातून अर्ज करतायत की याचे त्याचे अतिक्रमण आहे, लाईट कट करा, आंदोलन करेल, इकडं तक्रार करेल. हे स्वतः काल मला अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर मला ही गोष्ट सांगितलेली आहे.
आता नगरपालिकेचे आहेत का मुख्याधिकारी?
मुख्याधिकारी साहेब असतील, पण श्रीमान उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाटोळे साहेब जे आहेत त्यांना काल सांगितलं आहे. आणि तुम्ही आपल्या माध्यमातून मी आपल्याला एक विनंती करतो समाज माध्यमाच्या माध्यमातून की श्रीमान पाटोळे साहेबांना किंवा मुख्याधिकारी यांना आत्ताही तुम्ही विचारा की ही माहिती त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहे की ती जी जागा आहे ती नगरपालिकेकडे आहे, रेल्वे विभागाकडे आहे किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याकडे आहे. ही जागा त्यांच्याकडे आहे, त्यांना माहितीच नाही. मग ही जुलमी कारवाई का, कशामुळं? आज ते नवगणे कुटुंब अख्खं रस्त्यावर आलेलं आहे, 8-10 कुटुंब त्या बेकरीत काम करतात. मग मला हे विचारायचं आपल्या माध्यमातून, ही जुलमी कारवाई का? अतिक्रमण आमच्या एकट्याचं असेल, समान कायदा सगळ्याला करा, ज्यांची ज्यांची अतिक्रमण आहे त्यांचीही काढा, आम्ही कोणाचं नाव घेत नाही.
आता जे नवगणावर जे यांनी कारवाई करण्याचं ठरवलेलं आहे, नवगणसारखे असे कितीतरी अतिक्रमण असतील असं बार्शीमध्ये, ते पूर्ण अतिक्रमण काढणार काय आहे?
हे विषय तुम्ही मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाटोळे साहेब आणि अतिक्रमण विभागाचे महादेव बोकीबड साहेब यांना जर तुम्ही विचारलं तर ते तुम्हाला खुल्या मनाने सांगू शकतील. मग ही जुलमी कारवाई आमच्यावरच का? मग शशिकला नवगण यांच्यावर जी करण्यात येणारी आहे कारवाई, त्याच्या विरोधात सर्वसामान्यांच्या पाठीमागं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आजही उभं राहते, उद्याही उभे राहणार आणि कायम उभं राहणार. आपण बार्शी नगरपालिका आणि समाज माध्यमांना माझी विनंती आहे की आपण जसं आम्हाला आज विचारताय तसं तुम्ही सीओंना, डेप्युटी सीओंना विचारा की तुम्हाला माहितीच नाही ती जागा कोणाकडे आहे, मग तुम्ही कारवाई कोणत्या आधारे करताय? मग ही जुलमी अधिकारी कोण आहेत की जे बाबा हे हुकुमशाह पद्धतीने करतायत का? प्रशासक हे हुकुमशाह झालेत का? आत्ता मनमानी कारभार चालू का त्यांचा?